नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या पावसाबद्दल सांगणार आहे, पावसाच्या आगमनाबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रानं पावसा पावसानं महाराष्ट्रात जोर धरलेला आहे. त्याच्यामध्ये मग आपलं विदर्भ आलं, नंतर मराठवाडा आला, कोकण आला, खानदेश आलं. मित्रांनो, येणाऱ्या बुधवारपासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडता पडण्याचा हवामान विभागाने शक शक्यता सांगलेली आहे. ऑरेंज अलर्ट सांगितलेला आहे. पण माझ्या अनुभवावरून तरी आतापर्यंत ते सर्व शक्यता सत्य झालेले आहेत, म्हणून बुधवारपासून मुसळधार पाऊस पडणार आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी त्या दृष्टिकोनातून सर्वांनी आपलं नियोजन आखावे. शेतीचे असो, शिक्षणाचे असो, शाळेचे असो, प्रत्येकाचा वेगवेगळा विषय आहे. तर प्रत्येकाने आपापलं या दृष्टिकोनातून आपापलं नियोजन करा. येणाऱ्या बुधवारपासून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि सर्व शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनल ओपन करा. शेतकऱ्यांसाठी मी खूप योजना टाकलेल्या आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ बघा. आणि आपलं चॅनल जे आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, तुमच्या व्हॉट्सअपवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो. कारण की शेतकऱ्यांसाठी सरकार एवढ्या योजना राबवते मी तुम्हाला सांगू शकत नाही. पाईप असो, विहीर असो, शेड असो, असंख्य योजना असतात शेतकऱ्यांसाठी, मुलांसाठी असतात, मुलींसाठी असतात, परंतु ही अशा योजना कोणी सांगत नाही. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर मदत करायची इच्छा असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता व्हिडिओ. असो तर तुम्हाला जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. तरी मी मान्सून सांगितलेला आहे, एक वेळा व्हिडिओ परत बघू शकता समजलं नसेल तर. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या.